नमस्कार, मी रेश्मा. RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. आज आपण करतोय बेसन पिठापासून पिठलं किंवा बेसन म्हणतं, कोणी झुणका म्हणतं. तर तुम्ही म्हणाल हे पिठलं म्हणजे काय अवघड आहे, तर बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने हे पिठलं बनवलं जातं. गावाकडे वेगळं, शहराकडे वेगळं. आणि गावाकडे आपण जे चुलीवर बनवलं जातं ना, अगदी चटचट शिजलेलं किंवा हटून केलेलं हे जे बेसन किंवा पिठलं जे असतं त्याची चव इतकी अप्रतिम अशी असते की आपण शहरात जसं आपण पीठ भांड्यामध्ये कालवून जे पिठलं करतो त्याहीपेक्षा अगदी कितीतरी पटीने ते खूप छान लागतं, टेस्टी लागतं. तर आता बऱ्याच जणींचं म्हणणं आहे आम्हाला हटून पिठलं करता येत नाही, कारण त्यामध्ये गुठळ्या होतात, मग ते चांगलं टेस्टी लागत नाही, त्यामध्ये असं पीठ पीठ लागतं आणि बेसन आमचं चांगलं होत नाही. तर हेच गुठळ्या होऊ नयेत म्हणून भरपूर अशा मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला टिप्स दिलेल्या आहेत. अगदी हे पिठलं जरी सोपं असेल करायला तरी टेस्टी कसं बनवायचं याच्या मी भरपूर छान अशा टिप्स या व्हिडिओमध्ये दिल्यात. तुम्ही पूर्णपणे हा व्हिडिओ पहा आणि छान असं टेस्टी पिठलं बनवा. तर चला तर मग हे टेस्टी अगदी खमंग पिठलं आपल्याला कसं बनवायचं ते आज आपण पाहणार आहोत. तर बघा, आता त्यासाठी पहिल्यांदा आपण कढई गॅसवरती तापायला ठेवली. आता कढई खूप छान तापलेली आहे, त्यामध्ये मी टाकते तेल. तीन ते चार चमचे मी तेल त्यामध्ये घातलेलं आहे. आपल्याला आता जेवढ्या प्रमाणात पिठलं करायचं आहे त्याच्या अंदाजानुसार त्यामध्ये तेल टाकायचं आहे. आता अर्धी वाटी बेसन पीठ घेऊन आपण पिठलं करणार आहोत, त्यानुसार मी तीन ते चार चमचे तेल टाकले. आता तेल चांगलं एकदा तापून घ्यायचं आहे आणि मग त्यामध्ये मी पाव चमचा मोहरी घातली. आता ही जी मोहरी आहे तर ती चांगली सगळी तडतडू द्यायची. ती चांगली तडतडली नाही तर मात्र दाताखाली जेव्हा ही मोहरी येते खाताना तर ती कडवट लागते. त्यामुळे चांगली तडतडली की मस्त खमंग असं पिठलं लागतं. आता मोहरी चांगली तडतडली की मग जिरे टाकायचे. जिरेसुद्धा त्यामध्ये चांगले तळून घ्यायचे, म्हणजे तडतड आवाज येतो, त्याचा थोडासा रंग बदलतो, अगदी कडक होतात छान जिरे. आणि नंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत कांदा. आता पिठलं म्हटलं तर पहिल्यांदा कांदा हा नक्कीच येतोच. कांद्याशिवाय पिठलं अजिबात बनत नाही आणि जर केलं तर ते चांगलं लागत नाही. त्यामुळे मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला मी कांदा त्यामध्ये टाकला आहे. आता कांदा आपला परततोय तोपर्यंत आपण एक वाटण तयार करून घेऊया. आता तीन ते चार मी मिरच्या, हिरव्या ज्या मिरच्या आहेत छोटे छोटे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकले. नंतर एक लसणाची कांडी मी सोलून घेतली आणि अगदी थोडेसे जिरे जे आहेत ते आपण आता सगळं वाटण आपण मिक्सरला वाटून घेऊयात. तर आता इकडे बघा बघा आपलं कांदा जो आहे तो हळूहळू त्याचा रंग बदलायला लागला आहे. आता तो थोडासा हलकासा सोनेरी रंगावर येईपर्यंत परतायचा. तर मंद गॅसवरती हा आपण कांदा परततोय.
तर बघा आता हळू थोडासा रंग बदलला आहे. आपण आता त्यामध्ये टाकणार आहोत हळद. तर पाव चमचा मी हळद घातलेली आहे, ती त्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची. हिंग टाकायचं आहे आणि नंतर आपण टाकायचं आहे हे वाटलेलं वाटण, हिरवी मिरची, लसूण आणि जिरे. तर हिरव्या मिरचीचं जे हे पिठलं आहे ते इतकं छान लागतं. लाल तिखट टाकण्यापेक्षा हिरव्या मिरचीचं जेव्हा आपण पिठलं करतोय तर फार टेस्टी लागतं. याच पद्धतीने नक्की तुम्ही करून पहा. आता ही हिरवी मिरचीचं आपण वाटण जे आहे ते चांगलं तेलामध्ये मंद गॅसवरती परतून घ्यायचं आहे, कारण ल लसणाचा आणि हिरव्या मिरचीचा कच्चेपणाचा वास जेव्हा निघून जातो त्यानंतर हे पिठलं खूप छान लागतं. आता बघा आपण आता हे जे अर्धी वाटी आपण बेसन पीठ घेतलेलं आहे, तर अर्धी वाटी बेसन पिठाचं आपण हे सर्व हे माप तयार केलं. आता त्यानुसार आपण पाणी घालायचं आहे. आता मी जवळपास दोन ते सव्वा दोन वाटी आपण पाणी त्यामध्ये टाकतोय, म्हणजेच शिजायला आपल्याला भरपूर असं पाणी लागणार आहे, कारण आपल्याला हे जे पिठलं आहे आपल्याला जास्त घट्ट करायचं नाही आणि जास्त पातळही करायचं नाही. रबरबीत जर करायचं असेल तर अंदाजाने तुम्ही थोडं थोडं करून पाणी घाला. आता पाणी टाकल्यानंतर आपण मीठ टाकलं आहे. आता अर्ध्या चमचा मी मीठ टाकलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथून पुढची जी प्रोसेस आहे ती झटपट करायची. आता पाणी टाकल्यानंतर हे जे पाणी आहे हळूहळू गरम व्हायला सुरुवात होते. आता हलकंसं कोमट जेव्हा हे पाणी होतं तर लगेच आपल्याला हे बेसनपीठ त्यामध्ये टाकायचं आहे. तर बेसनपीठ अगोदर तुम्ही चाळून घ्या, कारण त्यामध्ये अगोदरच गुठळ्या असतात आणि नंतर पाण्यात टाकल्यानंतर गुठळ्या व्हायला सुरुवात होते. आणि लगेच बेसनपीठ टाकल्यानंतर आपल्याला लगेच ते मिक्स करून घ्यायचं आहे. मग तुम्ही उलटण्याने करून घ्या किंवा चमच्याने करून घ्या, विस्करच्या साह्याने सुद्धा तुम्ही करून घ्या किंवा रवीच्या साह्याने सुद्धा तुम्ही हटून घेऊ शकता. कशाच्याही साह्याने तुम्ही हे पीठ जे आहे पाण्यामध्ये मिक्स करा, पण गॅस एकदम कमी ठेवा, म्हणजे या पाण्याला लवकर उकळी येणार नाही अशा पद्धतीने प झटपट असं हे पीठ तुम्ही पाण्यामध्ये मिक्स करून घ्या. उकळी येण्याच्या अगोदरच हे पाण्यामध्ये हे जे पीठ आहे ते चांगलं मिक्स झालं पाहिजे. आता ह्या ज्या गुठळ्या होतात तर त्या अगदी लगेच उलटण्याच्या साह्याने म्हणा किंवा ज्याने आपण हटतोय त्याने ह्या मोडत मोडत आपण मिक्स करायचं. आता जोपर्यंत हे जे पाणी उकळत नाही तोपर्यंत ह्या ज्या गुठळ्या आहेत त्या सहज अशा मोडल्या जातात आणि एकदा का या पाण्याला उकळी आली की मग मात्र या गुठळ्या ज्या आहेत त्या मोडल्या जात नाही आणि मग या पिठल्यामध्ये या गुठळ्या तशाच राहतात. आता ही टिप्स तुम्ही मात्र नक्की लक्षात घ्या. आता बघा आपलं सर्व काही आता ह्या गुठळ्या आहेत आपण मोडलेल्या आहेत. आपलं हे जे पाणी आहे किंवा हे पिठलं आहे अजून उकळायला सुरुवात झालेली नाही.
तर गॅस कमीच ठेवलेला आहे आणि पाणी टाकल्याबरोबर आपण लगेच त्यामध्ये पीठ टाकलं आहे आणि गुठळ्या मोडेपर्यंत हे पिठलं उकळायला अजून सुरुवात झालेली नाही. आता हे उलटण्याच्या साह्याने आपण आता सगळं छान असं मिक्स करायचं आहे. आता बघा, जसं जसं हे पिठलं गरम होईल किंवा हे सगळं गरम व्हायला सुरुवात होते तसं तसं हे थोडं थोडं घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे आणि छान असं आता हे पिठलं जे आहे ते पाण्यामध्ये मिक्स करून होऊन पीठ आता चांगलं घट्ट होऊन छान असं शिजायला सुरुवात होते. तर बघा, असा चटचट आवाज जेव्हा येतो तर तेव्हा आता समजायचं पिठलं आपलं छान असं शिजायला सुरुवात झाली. आता जर तुम्हाला पिठलं घट्ट वाटत असेल आणि थोडंसं तुम्हाला पातळ लागत असेल पिठलं तर त्यामध्ये तुम्ही गरम पाणी हळूहळू थोडं थोडं करून टाकू शकता. तर जास्त घट्ट जर हवं असेल तर पीठ तुम्ही पाणी थोडं कमी टाका शिजतानाच, पण मात्र त्याला शिजण्यासाठी थोडंसं पाणी जास्त लागतं. तर मंद गॅसवरच हे पिठलं आपण चांगलं छान असं शिजवून घ्यायचं. आता जेव्हा आपण पीठ टाकतोय त्यावेळेसचा रंग आणि आताचा रंग तुम्ही बघा, अगदी छान असा बदललेला आहे. लगेच बदलल्यानंतर हे पिठलं शिजलं असं समजतो आपण. तर बघा, पहिल्यांदा जरासं पांढरटसर दिसत होतं, आता छान असं ट्रान्सपरंट रंग आलेला आहे याला. आता छान शिजल्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आपण त्यामध्ये टाकतोय आणि मस्त असं हे जे पिठलं आहे आपलं असं मस्त तयार झालेलं आहे. शेवट हे कोथिंबीर घातली, मस्त त्याचीसुद्धा टेस्ट पिठल्यामध्ये छान अशी उतरते. हे पहा, अशा पद्धतीचं रबरबीत असं आपलं हटून केलेलं पिठलं तयार झालेलं आहे अगदी. आता हे भाताबरोबर, भाकरीसोबत आपण कांदा, लोणचं, ठेचा मस्त असं आपण एन्जॉय करू शकतो. आता खेडेगावात तर हे पिठलं सहज बनवतात आणि ज्यांनाही कुणाला हटून पिठलं येत नसेल तर नक्की हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि फॉलो करा आणि करून पहा कसं झालं मला कमेंट करून पण सांगा. आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण आपले जे व्हिडिओ अपलोड होतात त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि छान असे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर बघा, मस्त हटून केलेलं पिठलं, त्यासोबत कांदा, मिरची, कोथिंबीर, भाकरी, भात किंवा चपातीसोबतसुद्धा हे खूप छान लागतं, बरोबर ठेचा. चला तर मग भेटूया तशा छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक.